त्याच्यामुळे निलंबन किती मिनिटासाठी, तासासाठी, दिवसासाठी केलंय कल्पना नाही मला नाही, पण पुन्हा असं कोणाची बोलण्याची हिंमत होता कामा नये आणि या सरकारची जबाबदारी आहे की कठोरात कठोर शासन त्यांनी केलं पाहिजे.
नाही, पण आज महायुतीच्या महायुतीच्या आमदारांसाठी नाही महायुतीच्या आमदारांसाठी
निलंबन निलंबन तर निलंबन तर कायमचं केलं पाहिजे असं माझं मत आहे.
साहेब, मुख्य सचिवांनी आज एक प्रतिज्ञापत्र दिलं आहे.
आज छावा या चित्रपटाचा विशेष खेळ आयोजित करण्यात आलेला आहे. छावा या चित्रपटाचा विशेष खेळ महायुती सरकारच्या वतीनं आमदारांसाठी आयोजित केला गेला आहे.
कोणी केला? मी ही कल्पना ज्यांनी मांडली असेल त्याचं जाहीर अभिनंदन करतो, कारण महायुतीमध्ये केवळ संभाजी महाराजांबद्दलचा छावा चित्रपट आज दाखवत आहे, पण शिवाजी महाराजांचा पण चित्रपट दाखवला पाहिजे. जे खास करून सुरतेला पळून गेले त्यांना स्वराज्यासाठी सुरत लुटणारा आपला राजा कसा होता त्याचं शौर्य हेही समजलं पाहिजे. ज्यांनी स्वराज्यासाठी धर्म न सोडता मेलो तरी बेहत्तर हे नुसतं बोलून नाही तर दुर्दैवाने त्यांना ते भोगावं लागलं, त्या संभाजीराजांचा पिक्चर या गद्दारांना दाखवलाच पाहिजे. आणि जे काय सगळे पळून गेले भीतीने, E D, income tax, C B I, तेव्हा तर ह्या आपल्या राजाने संभाजीराज म्हणून म्हणून आम्ही त्यांना दैवत मानतो, तर त्यांच्यापासून काहीतरी बोध घ्यायला पाहिजे आणि विशेषतः या गद्दारांनी छावा चित्रपट पाहायलाच पाहिजे.
उद्धव साहेब, विरोधी पक्षनेत्याबाबत भाजपा सकारात्मक नाही अशी बातमी भास्कर जाधवांनी काही निलंबनाची कारवाई केलेली.
नाही, पण मी बातम्यांवरती बातम्यांवरती का बोलू? त्यांना काल आम्ही आमची मागणी रितसर केलेली आहे, रितसर त्यांच्याकडनं उत्तर आल्यानंतर बोलू.
साहेब,
उद्धवजी
पण गंभीर टीका केली
साहेब, मुख्य
उद्धवजी आज
त्यांनी.
सचिवांनी एक पत्र लिहिलं आहे.
अबू आजमी को
उद्धवजी
त्या मराठीमध्ये की
निलंबित कर दिया गया है.
मराठीमध्ये आहे.
त्यांनी अजूनपर्यंत
अखिलेश यादव ने आपत्ति जताई है.
उद्धवजी
त्यांच्यावरती
एक मिनट.
उद्धवजी मराठीमध्ये एक प्रश्न आहे की उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात महाविकास आघाडीनं अविश्वासाचा प्रस्ताव आणलेला आहे.
अपेक्षित होतं, उत्तर देणं अपेक्षित होतं.
तो खरा अविश्वास प्रस्ताव आणायला आमच्याकडनं उशीर झाला, आतापर्यंत त्या निलंबितच व्हायला पाहिजे होत्या, कारण अविश्वास प्रस्ताव आणल्यानंतर त्याच्यावरती या अधिवेशनातच चर्चा आम्हाला अपेक्षित आहे. आणि कोणी जरी असलं तरी ज्यांनी जर का त्या एखाद्या नियमाचा किंवा कायद्याचा भंग केला असेल आणि अविश्वास ठराव ज्या कारणासाठी आणले ती कारणं तुमच्यासमोर येतील, पण पक्षांतर हाही एक विषय आहे. तर मला असं वाटतं यापूर्वीच हा ठराव आणला पाहिजे होता आणि मंजूर व्हायला पाहिजे होता.
उद्धव साहेब, यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठा प्रकरणामध्ये जे घोटाळा झाला आहे.
पण उद्धव, त्यांनी गंभीर आरोप थेट तुमच्यावरती नीलम गोऱ्हेंनी गंभीर आरोप केले होते. चोवीस वर्ष म्हणजे चार टर्म त्यांना आमदारकी दिल्यानंतर इतके गंभीर आरोप करतात. पक्षाने काय त्याच्या बाबतीत भूमिका आहे? कारण थेट थेट पक्षप्रमुखांवरती त्यांनी आरोप केले.
पक्षाने त्याच्याबद्दल सगळ्या महिलांनी, माझ्या ज्या शिवसेनेच्या शिव रणरागिणी आहेत, महिला कार्यकर्त्या, त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, सगळे शिवसैनिकांनी दिलेल्या आहे. मी अशा प्रश्नाला कधी उत्तर देत नसतो, शिवसैनिक पुरेसा समर्थ है.
सर, हिंदी में बता दीजिए, अबू आजमी को निलंबित किया गया है
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब,
परमानेंटली करना चाहिए. कितने दिन के लिए किया है?
बजट सत्र तक.
बजट सत्र का क्या मामला होता है, वो दो तीन हफ्ता चलेगा, सप्ताह चलेगा, लेकिन परमानेंटली उसको आ, निलंबन करना चाहिए.
अखिलेश जी ने आपत्ति जताई, उनका कहना है.
नहीं, उनको जताना है जताने दो. हम पूरे महाराष्ट्र ने उनके खिलाफ आपत्ति जताई है और अगर वो चाहते तो वो वहां से उनकर चुनकर लाए.
नीलम गोरे के खिलाफ नो कॉन्फिडेंस मोशन लाने वाले हैं.
किसी को सस्पेंड करने से सच छुपता नहीं है, ऐसे अखिलेश यादव ने कहा.
सच का मतलब क्या है? सच वो जानते हैं.
नीलम गोरे के खिलाफ आपकी तरफ से, महाविकास आघाड़ी की तरफ से नो कॉन्फिडेंस मोशन लाया गया है.
देर हो गई है, लेकिन अब इस सत्र में हमने लाया है और पूरे महाविकास आघाड़ी ने मिलकर लाया है, तो हमें अपेक्षा है कि इसी सत्र में उसका उसके ऊपर निर्णय हो जाए.
अमृत योजना घोटाला, अमृत योजना घोटाला.
चला.
औरंगजेब की
यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका प्रतिनिधी
उद्धव साहेब, संजय राऊत तुमच्या बाजूला आहे.
एक एक मिनिट थांब ना आता.
थांबण्याच्या रोखठोक मधून त्यांनी बंद
अरे एक एक मारा थांब ना.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठ्यामध्ये जो मोठा घोटाळा झाला आहे, त्या प्रकरणामध्ये आज चीफ सेक्रेटरीने हायकोर्टामध्ये एक अ, प्रतिज्ञापत्र दिलं आहे.
यवतमाळ
त्यामध्ये म्हटलं आहे की या जो घोटाळ्यामध्ये सगळे दोषी आहे ते मुख्यमंत्री आहे, असा एक प्रतिज्ञापत्र दाखल केलं आहे आणि एकनाथ शिंदेचं म्हणजे त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांचं त्याच्यामध्ये नाव आहे. अशा प्रकारचे
नाही, हा हे काम काय होतं?
हे पाणी पुरवठा विभाग
म्हणजे नळ जोडणी. मग आता नाही नाही आता आता कळेल कोणाचे नळ कोणाबरोबर जोडलेत.
जलजीवन. जलजीवनच्या
ये किसकी तरफ से लीक हुआ है?
चला, हा, धन्यवाद.
औरंगजेब के कबर को.